आज ऋषी पंचमी आणि ऋषी पंचमीच्या दिवशी स्पेशल बनवली जाणारी मिक्स भाज्या अळूमध्ये घालून. ऋषीमुनी खरं तर कंदमुळं जास्त करून ह्याच्यात घालतात अळूमध्ये आणि नुसती हिरवी मिरची घालून तिला चांगलं शिजवतात. कोकणात कशी बनवतात ते मी दाखवते. मिक्स भाज्या दरवेळी दरवर्षी मी ही भाजी दाखवते. त्याच्यामध्ये मिक्स भाज्या वेगळ्या वेगळ्या असतात, मार्केटमध्ये जशा मिळतील तशा. ह्या दिवशी ह्या भाज्या इतक्या महाग इतक्या महाग होतात ना, पण ती भाजी करायचीच असते कारण ह्या दिवशी खाण्याला ते महत्त्व आहे. कोकणात आणि इतर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. कोणत्याही पद्धतीने खा, ही चविष्ट लागते कारण ही उकडूनच असते, ह्याच्यात काही मसाले वगैरे जात नाही. मिरची, हिरवी मिरची जाते आणि खूप ओल्या खोबऱ्याचं वाटण, ओलं खोबरं, हळद, थोडंसं आलं आणि जिरे, आणि तेही काही ठिकाणी घालत नाही. नुसतं ही मिरची फोडणीला घालतात तेलामध्ये. दोन चमचे तेलामध्ये मी एक पाच सहा मिरच्या फोडणीला घातल्या, कारण त्या अळूमध्ये त्या तिखटपणा आणि आंबाडीचा आंबटपणा ह्याची चव एक अप्रतिम असते आणि मिक्स भाज्यांची एक चव अप्रतिम असते. आता मी करता करताच दाखवते की मी काय काय भाज्या वापरल्या. पहिला आता अळू शिजवून घ्यायचा आहे. गरम कडकडीत एका गॅसवर पाणी करून मी त्याच्यात ॲड केलं आहे आणि त्याला छान झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार. मीठ घातलं त्याच्यात चवीनुसार. हे रवीनेच घोटायचं आहे. छान शिजलं एकदम चांगलं मोठ्या गॅसवर रटरटावून शिजवायचं आहे का रवीने बघा छान ते मॅश होतं. चांगलं घोटून घ्या. त्याच्यानंतर आता भाज्या त्याच्यात आपण ॲड करणार आहोत. तर त्याच्यामध्ये काय काय भाज्या वापरल्यात ते दाखवते. माठ घातलं आहे, पाला बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याचे देठ असतात ते वरची स्किन काढून मगाशी मी दाखवले कसे साफ करायचे ते. भेंडी, शिरोळं, पडवळ, त्याच्यानंतर मी एक करांदा माझ्याकडे होता, कणगी एक होती ती बारीक चिरून घेतली ती ॲड केली आहे. रताळं ॲड केलं आहे. एक साधारण सगळ्या भाज्यांना शंभर शंभर ग्रॅम मी ॲड केलं आहे. तुम्ही आवडीनुसार त्याच्यामध्ये ॲड करू शकता. एक मका त्याचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. मका थोडा जास्त वापरला आहे कारण सगळ्यांना आमच्याकडे मका भाजीतला त्या खूप आवडीने खातात आणि खूप आवडतो आणि त्या मक्याला त्या भाजीतल्या मक्याला चव एक अप्रतिम असते. त्याच्यानंतर फणसाच्या बिया आटळ्या त्या जपून ठेवलेल्या होत्या, शेजाऱ्यांनी दिल्या आहेत मला, सुकवून ठेवलेल्या. पाण्यात घातल्या की त्या छान अशा फुलतात, पण त्या मी ना शिजवून घेतल्यात, कारण म अळूमध्ये त्या किती शिजतील ते मला थोडंसं डाऊट होता, त्यामुळे मी वेगळ्या गॅसवर त्या शिजवून घेतल्या. आता बघा रटरटावून आपलं ऋषीपंचमीचं अळू शिजलं आहे. आता हे वाटण, ओलं खोबरं अर्धी वाटी, हळद, जिरं आणि आलं मिक्सरला छान असं गरगरीत वाटून घेतलं आहे. आणि त्याच्यात मिक्सर धुवून पाणी ॲड करून मग तुम्हाला किती पातळ घट्ट पातळ हवं त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. ह्या भाज्या सगळ्या चांगल्या डीप झाल्या पाहिजेत आणि सोक झाल्या पाहिजेत, एवढं त्याच्यामध्ये पाणी ॲड करा. आणि झाकण ठेवून आता आलं एक दहा ते पंधरा मिनटं मस्त वाफ येऊ दे. त्याच्यामध्ये मी आंबाड्या घातल्यात, आंबाड्यांना पाच आंबाड्या घातल्यात, स्वच्छ धुवून वरवंट्याने त्या थोड्या चेचून घ्या, म्हणजे त्याच्यातला जो आंबटपणा आहे तो त्याच्यात छान उतरतो, शिजल्या जातात लवकर. आंबाड्या थोड्याशा उशिरा घाला, भाज्या चांगल्या शिजलेल्या चेक करा, कारण आंबाड्या घातल्यानंतर आंबट असतात त्या, भाजी शिजायला त्रास होऊ शकतो. मी ऑलरेडी ती रटरटवून चांगली अर्धा तास शिजवून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी आंबाडे घातलेत. आता मी पाच घातलेत, तर तुम्हाला आंबट कसं अळूला खाज असते, भाजीच्या अळूला, भाजीच्या वडीच्या अळूला खाज असते थोडीशी, आंबटपणा तर चवीसाठी पण घातला जातो आणि खाज येऊ नये म्हणून सुद्धा घातला जातो, पण आंबाडीच्या आंबटपणाला अप्रतिम अतिप्रतिम चव असते. तयार आहे ऋषी पंचमी भाजी.